आज अचानक मुलीने आई dosa कर असं म्हटलं आणि वेळेवर dosa करायचं म्हटलं तर ते शक्य आहे का? दाळ तांदूळ भिजत घालून नंतर ते बारीक करायचे, फर्मेंट करायला ठेवायचे, यामध्ये बघा किती सारा वेळ जातो. आणि आजची मुलं एवढी थांबायला तयार असतात का? त्यांना तर अगदी वेळेवरच सर्व लागतं. तर मग म्हटलं आपणही आज काहीतरी नवीनच यांना करून देऊया. तर इतका मी झटपट असा हा dosa तयार केला आणि अगदी सांगते जाळीदार कुरकुरीत असा हा तयार झाला. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. या रेसिपीमध्ये भरपूर अशा मी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला सुद्धा जास्त वेळ दाळ तांदूळ भिजत घालून फर्मेंट करण्याची अजिबातही गरज नाही. तुम्ही सुद्धा ऐन वेळेवर असा instant dosa करून बघा आणि घरच्यांना सुद्धा करून द्या. बघा काय म्हणतील. खाल्ल्यानंतर ते ओळखूसुद्धा शकणार नाही की आपण हा instant dosa तयार केलेला आहे. चला मग आजच्या या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी बघा मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकणार आहे, म्हणजे जास्तीचा भांड्याचा पसाराही नको आणि वेळेची सुद्धा बचत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण रवा घेणार आहोत. तर इथे घरातली कुठली एखादी वाटी घ्यायची. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, जाड रवा असेल तरीही चालेल. तर आता याच वाटीने आपण पुढचं साहित्य घेणार आहोत मोजून. तर इथे बघा मी ताजं फ्रेश असं दही घेतलेलं आहे. दही फक्त जास्त आंबट असा घेऊ नका, कारण नंतर मग डोशांची चवसुद्धा थोडीफार बदलते, त्यासाठी ताजंच दही शक्य झाल्यास वापरा. तर इथे दही मी या भांड्याचं सुद्धा राहिलेलं काढून यामध्येच टाकणार आहे. आणि नंतर आता याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. पण त्याआधी बघा dosa चांगला असा कुरकुरीत येण्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे चणा डाळीचं पीठ टाकणार आहोत. तर इथे मी दोन चमचे नाश्त्याच्या चमच्याने मोजून टाकले आणि डोशाला चांगला रंग येण्यासाठी इथे मी ज्या चमच्याने बेसन पीठ मोजून घेतलं त्यानेच पाव चमचा एवढं साखर घेतलेली आहे. आता इथे रूम टेम्परेचरचंच आपलं साधं पाणी घेतलेलं आहे. आता ज्या भांड्याने रवा मोजून घेतला, दही मोजून घेतलं, त्यानेच मी एक वाटी आपली भरून पाणी टाकत आहे, म्हणजे तेच एक भांडं भरून पाणी टाकलेलं आहे इथं. आता सर्व साहित्य तर टाकून झालेलं आहे, राहिलेलं मीठ आणि इतर साहित्य ते पुढे टाकूया. तर बघा आता सर्व टाकून झाल्यानंतर एकदा तुम्ही चमच्याने मिक्स करून घेतलं तरीही चालेल. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा आता मिश्रण आपण फिरवून घेतलेलं आहे आणि आपल्याला रवाही बघा चांगला बारीक कसा करून घ्यायचा आहे. तर इथे हे मिश्रण अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. आपण इथे ज्या वाटीने पाणी घेतलेलं होतं मोजून, तर इथे पाण्याचं प्रमाणही मी तुम्हाला अचूक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा हे पूर्ण मिश्रण आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता जे मिक्सरच्या भांड्याचं होतं थोडंफार मिश्रण तेही मी काढून घेणार आहे. आणि बघा चमच्याने एक वेळ तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवून देते, म्हणजे कसं आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे हे तुमच्या लक्षात येईल. तर या पद्धतीचं हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे.
आता आपण यावर झाकण ठेवून रवा आणखीनही पाच ते सात मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. घाई जर असेल तर वेळेवर केले तरीही चालतील, पण आता डोसे करायचे म्हटलं तर आता त्यासाठी आपल्याला बटाट्याची भाजीसुद्धा करावी लागणार आहे. तर इथे मी त्यासाठी चार ते पाच बटाटे आधीच उकडून साल काढून घेतलेली आहेत. जोपर्यंत बटाट्याची भाजी होते तोपर्यंत आपलं मिश्रण तिकडे भिजल्या जातं. तर इथं आपण बटाट्याची भाजी तयार करायला घेऊया. सर्वात आधी इथे आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर इथे मी तेल अर्धा ते पाऊण पळी एवढंच टाकलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली अशी फुटू दिली आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरंही फुलू दिलेलं आहे. आणि त्यानंतर उभा लांब थोडा जाडसर असा कांदा चिरून घेतलेला आहे. बघा, आपण साऊथ इंडियन स्टॉलवर जेव्हा dosa खातो तेव्हा त्यांचा त्या चटणीमधला जो कांदा असतो तो अर्धवट शिजलेला असतो. तर आपल्याला हा कांदासुद्धा अर्धवट शिजून घ्यायचा. हिरव्या मिरचीचे काप घातले आणि इथे अर्धा टीस्पून एवढा हिंग घातला. आता सर्व साहित्य परतून घ्यायचं चांगलं. मिरच्या मी दोन प्रकारच्या घातलेल्या आहेत रंगासाठी, हिरवी आणि लाल. तर इथे बघा, तुमच्याकडे नसेल तर एकाच रंगाची घातली तरीही चालेल. आता इथे आपण आलं खिसून घेतलेलं आहे खिसणीवर, तर ते घातलेलं आहे. या भाजीमध्ये खिसलेलं आलं चवीला खूप छान लागते, त्यामुळे जरूर वापरा. आता सर्व साहित्य आपल्याला हलकं असं परतून घ्यायचं आहे. हलकंसं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आता कढीपत्ताही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपण यामध्ये लसूण पेस्ट टाकणार आहोत. तर इथे सर्व साहित्य आपलं परतून असं झालेलं आहे. आणि आता आपण इथे फक्त पाव चमचा एवढीच लसूण पेस्ट म्हणजेच तीन ते चार पाकळ्या मी लसूणच्या मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या आहेत बारीक. इथे फक्त लसूणची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. जाडसर केला तुम्ही तरीही चालेल, पण माझ्याकडे होती म्हणून मी तीच वापरली. तर आता इथे बघा, सर्व साहित्य आपण परत एकदा परतून घेतलं. आता सर्व तर टाकून झालेलं आहे. आता आपण यामध्ये काही कोरडे मसाले टाकूया. सर्वात आधी हळद टाकली, पाव चमचा गरम मसाला टाकला आणि पाव चमचाच इथे आपण धना पावडर टाकली. जास्तीचे कुठले मसालेही आपण या भाजीमध्ये वापरणार नाही आहोत. आता सर्व साहित्य टाकून आपलं झालं आणि व्यवस्थित असं परतूनसुद्धा झालं. आता इथे आपण जे बटाटे शिजवून घेतलेले होते बघा, ते मी हातानेच खाली असे बारीक करून घेतले. असं केल्यामुळे बटाटे आपले व्यवस्थित असे भाजीमध्ये एकसारखे तयार होतात, म्हणजे कुठे मोठे कुठे छोटे असे होत नाहीत. त्यासाठी बघा, किंवा आपण जेव्हा भाजीमध्ये बटाटे असे चमच्याने बारीक करतो तेव्हा बऱ्याचदा हिरव्या मिरच्या आपण ज्या टाकलेल्या असतात त्याही बारीक होतात. लहान मुलं जर खाणारी असतील तर या पद्धतीने करायचे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं, बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकली. आता सर्व साहित्य परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि ही जी बटाट्याची भाजी आहे ती हलकीशी आपण तिला एक वाफ काढून घेणार आहोत, कारण बटाटे शिजलेले आहेत, सर्व साहित्यसुद्धा शिजलेलं आहे, त्यामुळे या भाजीला आपल्याला जास्त असं काही शिजवण्याची गरज नाही. हलकीशी फक्त एक वाफ आली तरीही चालेल. आता बटाटे जिथे कुठे थोडेफार मोठे असतील ते असे चमच्याने आपल्याला बारीक करून घ्यायचे, पण हाताने तोडून घेतल्यामुळे आधीच म्हणजे बारीक करून घेतल्यामुळे इथं बटाटे बघा एकसारखे असे तयार झाले आणि मिरच्यासुद्धा बारीक होत नाहीत. तर अशा प्रकारे डोस्यासोबत खाण्यासाठी ही बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपलं मिश्रणसुद्धा एकदा आपण बघून घेणार आहोत. रवा आपण इथे बारीक केलेला असल्यामुळे बऱ्याचदा रवा पाणी शोषून घेतो, पण इथे बघा आपण जे पाणी टाकलेलं आहे ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. म्हणजे अजिबातही आपल्याला यामध्ये वरून पाणी टाकण्याची अजिबातही गरज नाही. इतकं तुम्हाला मी साध्या सोप्या पद्धतीने हे प्रमाण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे नवीन करणारे असतील त्यांच्या अगदी लक्षात येतं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि dosa कुरकुरीत आणि जाळीदार तयार होण्यासाठी इथे बघा पाव टीस्पून एवढाच मी यामध्ये खाण्याचा सोडा टाकलेला आहे. मीठ आणि सोडा आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सोडा एकसारखा सगळीकडे लागला पाहिजे. इथे फार जास्त सोड्याचा असा वापर केला नाही आपण, तुम्ही अगदी दोन चिमटभर एवढा सोडा इथे टाकला तरीही चालेल. आता सर्व साहित्य एकत्र करून झालेलं आहे. आता आपण याचे डोसे तयार करायला घेणार आहोत. आता तव्याचं टेम्परेचरही महत्त्वाचं आहे, तर इथे आपण तवा गरम करून घेतलेला आहे, पण त्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी यावर हलकंसं पाणी शिंपडून घेऊया आणि टिश्यू पेपरने पूर्ण तवा आपण कोरडा करून घेणार आहोत. कॉटनचा कापड घेतला एखादा तरीही चालेल. आता मिश्रण एकदा पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण यावर एक चमचाभर मिश्रण टाकून घेणार आहोत. टा आपला जो तवा आहे तो व्यवस्थित मध्यभागी ठेवायचा, म्हणजे गॅसची जी आच आहे ती व्यवस्थित सगळीकडे एकसारखी अशी लागली जाते. बऱ्याचदा dosa तयार करताना गॅसची जी आच आहे ती एकाच बाजूने लागते, तर असं न होता तवा व्यवस्थित मध्यभागी ठेवायचा आणि जिथे कुठे लागत नसेल तर मग थोडाफार फिरवून घ्यायचा. तर बघा इथे dosa आपला तयार करून झालेला आहे आणि यावर जाळीसुद्धा तुम्ही बघू शकता. आता इथे बटर लावलं तुम्ही तरीही चालेल, तेल लावलं तरीही चालेल. इथे मी साजूक तुपाचा वापर करत आहे. बऱ्याचदा बटर आपल्याकडे असेलच असं नाही, तर तुम्ही इथे तेल, तूप कसलाही वापर करू शकता. आता इथे तूप सगळीकडे लावून झालं आणि बघा डोशाला किती छान रंग आलेला आहे. असा रंग येऊ द्यायचा डोशाला आणि डोशाच्या कळाही मोकळ्या व्हायला सुरुवात झालेली होती. बघा आता आपण काढून घेणार आहोत आणि हा dosa तुम्हाला दाखवते. आता आपण masala dosa तयार करूयात. सुरुवातीला एक dosa मी तुम्हाला असा साधा करून दाखवलेला आहे. आता तुम्ही याला रोल करून घेऊ शकता किंवा पाहिजे तशा आकारात तुम्ही याला असं वळवून घेऊ शकता. बघा हा dosa आपला तयार झालेला आहे आणि डोशाचा रंगही तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. तर आता हा dosa आपला तयार करून झालेला आहे. आता दु-, दुसरा dosa आपण जेव्हा करतो तेव्हा बघा तवा असा झालेला असतो, तर परत यावर आपल्याला हलकंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि गॅसची स्पीड कमीच कर ठेवायची आहे. परत एकदा टिश्यू पेपरने आपल्याला तवा पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आणि आता आपण यावर दुसरा dosa तयार करायला घेणार आहोत. तर इथे गॅसची स्पीड कमीच ठेवायची. परत एकदा तुम्हाला सांगते मी की गॅ-, dosa टाकताना गॅसची स्पीड कमी ठेवायची. पूर्ण dosa तयार झाल्यानंतर एक ते दोन मिनटं थांबायचं आणि नंतर मग गॅसची स्पीड मीडियम करायची. तर बघा इथे आता मी दीड पळी एवढं मिश्रण टाकलेलं आहे. पहिल्या डोश्यापेक्षा आपण थोडा मोठा dosa तयार करणार आहोत. तर बघा हे मिश्रणसुद्धा व्यवस्थित आप-, आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. आता पूर्ण मिश्रण व्यवस्थित असं पसरवून झालेलं आहे. आता एक ते दोन मिनिट इथे आपल्याला थांबायचं आणि नंतर यावर आपण साजूक तूप लावून घेणार आहोत. आता उलटण्याने आपल्याला साजूक तूप यावर पसरवून घेण्यापेक्षा बघा ब्रश जर असेल तर त्याने हलकंसं तुम्ही फिरवून घेतलं तर एकसारखं असं तूप लागल्या जातं सगळीकडे. तर आता मी ब्रशने व्यवस्थित असं फिरवून घेतला ब्रश आणि तूप सगळीकडे लावून घेतलं. आता बघा डोश्याला हलकासा रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यावर जी भाजी तयार करून घेतलेली होती आपण ती लावून घेणार आहोत. सगळीकडे एकसारखी अशी भाजी आपण पसरवून घेणार आहोत. बघा सगळीकडे एकसारखी भाजी अशी पसरवून घेतली. आता वरून यावर बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत आपण. कांदा बारीक असा चिरून घ्यायचा, सगळीकडे एकसारखा घातला. आता त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि आता बघा या डोश्याच्या सुद्धा कडा आता तव्यापासून वेगळ्या व्हायला लागलेल्या आहेत. आता आपला हा डोसासुद्धा शिजला गेलेला आहे चांगला, तर हा सुद्धा आपण आता काढून घेणार आहोत. आता या डोश्याचा सुद्धा तुम्हाला रोल तयार करता येतो. तुम्हाला असा नुसतं दुमड मारून घ्यायचा असेल तर तसाही घेऊ शकता किंवा याचा रोलही तयार करून घेऊ शकता. तर बघा अजिबातही असा करपलेला नाही किंवा असा कुठे कमी जास्त असा सुद्धा याला रंग आलेला नाही. काठापर्यंत सुरुवातीपासून तर काठापर्यंत बघा एकसारखा असा याला रंग आलेला आहे. असा dosa बघा एकसारखा असा तयार झाला पाहिजे. तर बघा या पद्धतीने हा आपला इन्स्टंट असा dosa तयार झालेला आहे. तर आता एक dosa तुम्हाला मी असा साधासुद्धा परत एकदा करून दाखवते आणि तो dosa मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते त्याचा आवाज. तर हा dosa मी पसरवून घेते आणि नंतर मग मी हा पूर्ण भाजून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते, कारण आपला व्हिडिओसुद्धा मोठा व्हायला नको. तर बघा इथे डोश्याला रंग आलेला आहे आणि आता dosa इथे मी काढूनसुद्धा घेतलेला आहे. तर ऐकलात ना तुम्ही आवाज, अगदी इन्स्टंट डोशाचा आवाजही बघा कसा येतो. आणि आता तोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला.
तर आहे ना मंडळी खरंच कुरकुरीत असा. तर बघा आपला इकडे हा मसाला डोसासुद्धा तयार झालेला आहे. अगदी वेळेवर जरी तुमची खाण्याची इच्छा झाली तरी मी सांगितलेल्या या पद्धतीने तुम्ही नक्की इन्स्टंट असा हा रवा डोसा नक्की करून बघा. अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये तुम्ही हा डोसा तयार करू शकता. अगदी जास्तीचा कुठला भांड्यांचा पसारा नको किंवा जास्तीचा वेळही नको असा हा इतका कमी वेळात तयार होणारा नक्की तुम्ही इन्स्टंट असा डोसा तयार करून बघा. आणि तुम्हाला रेसिपी उपयुक्त वाटली असेल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.